HN Marathi news, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
ॲडव्होकेट चेतन भोईर यांचा वाढदिवस उरण येथील नाईक नगर झोपडपट्टीमध्ये लहान मुलांसोबत केला साजरा. उरण तालुक्यातील ॲडव्होकेट चेतन मनोहर भोईर यांचा वाढदिवस दिनांक 26/10/2025 रोजी उरण येथील नाईक नगर येथे साजरा करण्यात आला. खूप छान प्रकारे मुलांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी येथील लहान मुलांचा उत्साह पाहून त्यांना खूप आनंद वाटला. वाढदिवसानिमित्त तेथे ॲडव्होकेट चेतन भोईर यांनी लहान मुलांना खाऊ वाटप व मौलिक असे मार्गदर्शन केले. एक हात मदतीचा व सर्वांनी एकत्रित मिळून काम करण्याचा संदेश मुलांपर्यंत पोहोचवला व मुलांना स्किल डेव्हलपमेंटबद्दल चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आले व त्यांच्या करिअरबद्दल भविष्यात मुलांनी आपल्या आवडीप्रमाणे क्षेत्र निवडावे असे मार्गदर्शन करण्यात आले. लायन क्लब ऑफ द्रोणागिरी तसेच लिओ क्लब ऑफ द्रोणागिरी गेले 3 वर्ष उरणमध्ये सातत्याने समाजकार्य करत आहेत. लायन क्लब्सचा इतिहास तुम्ही पाहिलात तर इंटरनॅशनल पातळीवर त्याचं खूप मोठं नाव आहे. लायन्स मेंबर्सच्या मदतीने वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज दिवसेंदिवस होत असतात. एज्युकेशन, अन्नदान, मेडिकल कॅम्प, seed ball, झाडे लावणे, बीच क्लीन करणे, कॉलेजसाठी सेमिनार अशा विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज होत असतात. समाजासाठी एक हातभार लावण्यासाठी क्लबमधील मुलं आज सातत्याने काम करत आहेत आणि पुढेही गोरगरिबांसाठी, लोकांसाठी काम करत राहतील. असा हा क्लब नेहमी सर्वांसाठी मदत करत राहील. कार्यक्रमास उपस्थित सहकारी रजत ठाकूरसह येथील चिमुकले मुले उपस्थित होती. HN news मराठीसाठी तृप्ती भोईर, उरण.
HN Marathi news, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.